हाय फ्रेंड, आज बनवलेली आहे मी शेवाळ्याची खीर. एकदम कमी साहित्यात बनवली आणि कमी वेळातसुद्धा एकदम 15 मिनटात तयार झाली. तर आवडलं तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. तर इथे मी या पॉकेटमधल्या शेवाळ्या वापरणार आहे. तुमच्याकडे जे असल्या त्या तुम्ही वापरू शकता. याच्यातल्या थोडीशा लागणार आहेत. तर इथे मी थोडीशा शेवाळ्या घेतल्या, पूर्ण नाही लागणार आपल्याला, थोडीशा लागणार आहे. जास्तीच्या टाकल्या तर घट्ट होती. चारोळी घेतली थोडी, काजू बदाम आणि मनुके घेतले थोडेसे. त्याच्यानंतर इथे दूधसुद्धा तापून ठेवलं मी. 1 लिटर आहे हे दूध. तर इथे करत आहे मी फोडणीची तयारी आणि कढई छानशी अशी तापलेली आहे. त्याच्यानंतर मी टाकणार आहे त्याच्यात 2 चम्मच तूप आणि गावरान तूप आहे हे. याला छानसं असं वितळून घ्यायचं. त्याच्यानंतर मी टाकलेले आहे त्याच्यात मनुके. मनुके छानसे भाजून घ्यायचे थोडे असे फुगेपर्यंत. आणि बघू शकता छानसे असे भाजलेले आहेत. नंतर टाकली मी चारोळी आणि ते काजू बदाम कट करून घेतले होते ते सुद्धा टाकले. ते भाजून झाल्याच्या नंतर त्याच्यात टाकल्या मी शेवाळ्या. आणि शेवाळ्या ह्या भाजेलच असतात, पण थोडीशा तुपामध्ये परतवून घ्यायच्या आहेत, लालसर थोड्याशा होईपर्यंत. अशा प्रकारे याला परतवतच राहायचं. तर इथे बघू शकता छानसा असा कलर आलेला आहे शेवाळ्याला. त्याच्यानंतर मी टाकलं त्याच्यात दूध. दूध टाकल्याच्या नंतर छानसं असं परतवून घ्यायचं. ते काठाला शेवाळ्या लागेल असतात म्हणून परतवून घ्यायचं, छानसं एकजीव करायचं. त्याच्यानंतर मी टाकले त्याच्यात 1 चम्मच विलायची पावडर आणि साखर. साखर तुम्हाला जशी पाहिजे तशी टाकू शकता, मी जास्तीचीच टाकली. आणि थोडंसं पाणीसुद्धा टाकलं. आम्हाला जास्त गोड आवडती म्हणून मी जास्त साखर टाकली. आता याला 5 मिनटं उकळून घ्यायचं आहे. चला तर मग बघू 5 मिनटानंतर. तर बघू शकता इथं छानशी अशी उकळी आलेली आहे आपल्या खिरीला. पहिले थोडं 2 मिनटं फास्ट राहू द्यायचा आणि मग बारीक करायचा. तर छान अशी खीर इथे तयार झालेली आहे. तर इथे बघू शकता खीर कशी अशी छानशी झालेली आहे आणि जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. आवडली तर नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा कशी झाली तर.